आज ना आपण बेलवात बनवूया. सोपी, सिंपल, साधी, एकदम छान. 108 पदराची हे अशी वात करायची. ही वात अशी लांब घ्यायची, अशी वात बनवायची. अशा वाती बनवून आपल्याला ह्या 10 पदराची एक वात बनवायची, म्हणजे पूर्ण 10 पदर. पूर्ण 10 पदर बनवायचे. 10 पदर झाले ना, मग हे पहा, हे 1 3 बोटाने घ्यायची, 2 3 4 5 6 7 8 9 10. म्हणजे ह्या वाती झाल्या 20 वाती झाल्या दोन्ही बाजूनी. ही 10 पदराची एक वात झाली. हे पहा, ही अशी एवढी होईल 10 पदराची एक वात. अशा आपल्याला 5 वाती करायच्या. एकदम सोपी आहे. मी पहिला व्हिडिओ टाकलेला आहे तो सर्व वातींचा एक मिळून टाकला होता, मोदक वात वगैरे सगळं त्याच्यात एक. आता ही वेगळी एक बनवते मी बेलवात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. ह्या झाल्या आपल्या 2 वाती. एवढाच कापूस लागतो त्याला, फक्त थोडा कापूस छान करायचा. असा छान केला का मग हे असं हे होतं छान, वात छान बनवल्या जाते. आणि आपल्याला शेवटी मग 8 पदराची एक वात बनवावी लागते, म्हणजे 108 होते. मग 8 पदराची वात घ्यायची असली ना तर त्याला 4 बोटं घ्यावं लागते, 4 बोटं. 10.
हे थोडंसं हे भस्म लावायचं, कारण मी ना ते मोठा घेतला ना तर जास्त हे होतो, खराब होतो ना तो, म्हणून मी तुकड्यामधलाच घेतला आहे. तुकड्यामधला झाला ना तर काय नाही, हाताला पण बरोबर लावता येते, मोठ्या याचं उगं खराब होतं. मग काय करायचं, छोटा घ्यायचा, मोठा आपण कसं देवाला लावायला घेऊन जातो ना मंदिरात जाते वेळेस. हे असे बघा, आता ह्या माझ्या झाल्या 4 वाती झाल्यात. आता ह्या वातीला धरून 4 वाती हे झाल्या ना, अजून एक वात बनवायची मला. एक बनवले की 5 वाती होत्यात आपल्या. 5 वाती झाल्या का एक तुम्हाला 8 पदराची वात बनवून दाखवते. जी आपण 8 पदराची वात बनवू ना तिनं आपल्याला ह्या 5 वाती बांधून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला पूर्ण किती 6 वाती बनवावं लागतात. ह्या झाल्या पूर्ण 5 वाती. आता ही 8 पदराची वात सांगते मी तुम्हाला. 8 पदराची वात केली ना, तिला काय करायचं, 8 पदराची म्हणजे कशी घ्यायची, 4 पदर पूर्ण घ्यायचे. 4 पदर पूर्ण घेतले ना मग ते 8 पदर होतात. हे बाई, आणि हे 4 बोटं घालायची, 1 2 3 4. ही झाली 8 पदराची वात. आता ही 8 पदराची वात आहे ना, ह्या 8 पदराच्या वातीवर ह्या वाती ठेवायच्या पाचही. हे पहा, ह्या 5 वाती आहेत ना पूर्ण, ह्या 8 पदराच्या याच्यावर ठेवल्या मी. आता ही अशी गाठ मारायची आहे. हे गाठ मारले खूप सोपी आहे ही वात, काही अवघड नाही काय नाही. आणि आपण आता श्रावण महिना येईल, आपण श्रावण महिन्यात पण सोमवारी लावू शकतो ही 8 पदराची, म्हणजे 108 पदराची. सॉरी हां, मी 8च पदर बोलली तुम्हाला. 108 पदराची वात होऊन जाते ही आपली.
हे बघा, हे अशी पक्की गाठ मारायची. ही अशी एक गाठ मारली का परत इकडनं एक मारायची. हे असं करायचं आणि पुन्हा इकडं वळून घ्यायची, परत एक गाठ मारायची. म्हणजे अशा ह्या दोन गाठी मारायच्या. ह्या दोन गाठी मारल्या ना, हे असं पक्कं करायचं. पक्कं केलं का हे पूर्ण वाती अशा मागे घ्यायच्या आणि ही एक वाती, ह्या दोन्ही वाती आहे ना जे आपण गाठ मारलेली, तिला असं पीळ द्यायचं. हे पहा, हे झाले ना अशी वात. हे अशी वात झाली का आता परत ह्या वाती सगळ्या बरोबर करायच्या. ह्या अशा वाती बरोबर केल्या ना, हे पहा, हे बरोबर वाती करायच्या अशा. मागं पुढे मागं पुढे होतात ना, मग त्या बरोबर करून घ्यायच्या. तर हे पहा, 1, 2, 3, तीन वातीचं एक मिक्स करायचं आणि हे असं त्याला थोडं हे भस्म लावायचं. भस्म लावल्यावर असं छोटंसे असं पीळ मारायचे. तुम्ही म्हणता की हे असं बांधती, याच्या पण वाती धरायच्या. ह्या वाती नाही धरायच्या, आपल्याला मोजून त्याच वाती करायच्या फक्त. हे फक्त बांधण्यासाठी असतं. हे बघा, हे एक झालं ना, एक पान तयार झालं. आता हे दुसरं पान तयार होते बघा बेलाचं. बेलाचं एक पान तयार झालं, आता दुसरं पान तयार करते मी. त्याला पण असाच छोटा कापूस घ्यायचा आणि त्यांनी हे असं पीळ मारायची. पीळ मारली का हे असं बरोबर होऊन जातं. हे पहा, मी एकदम साधी सिंपल बाई आहे. मला असं काही हे नाही, नॉलेज नाही कसलं, की म्हणजे फक्त वाती बनवता येतात म्हणून मी व्हिडिओ टाकते. मला बाकीचं काही माहीत नाही की कसे व्हिडिओ बनवायचे, काय करायचं हे माहीत नाही मला काही. फक्त मला हे छंद आहे वाती बनवायचा. पाहिजे तशा तशी जशी पाहिजे तशी मी वात बनवून देऊ शकते. कुठली बी वात करू शकते मी. स्वास्तिकची वात केली होती मागे, पूर्ण वाती. कोणी आता आमच्या इकडच्या बाया भरपूर येऊन घेऊन जाता घरातून. ही जी बेलवात आहे ना, ती पण विकते मी, पूर्ण वाती विकते. हे पहा, छान झाली ना? आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असाच मला प्रतिसाद देत राहत जा. हे पहा, ही झाली शंकराची वात.